श्री गणेशाय नमः. नमस्ते मित्रांनो, तुमचं भक्ती विथ निकी चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षीची म्हणजेच 2026ची मकर संक्रांती जी आहे ती कधी आहे, कोणत्या वारी आहे, या वर्षाची मकर संक्रांती कशावरती आलेली आहे, त्यामुळं आपल्याला कोणता कलर घालायचा नाही आहे, कोणत्या कलरचे कपडे घालायचे नाही आहेत, त्यानंतर मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे आणि या दिवशी आपल्याला कोणते दान करायचे आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी तर आपण बघणार आहोत की या वर्षीची मकर संक्रांती कशावरती आलेली आहे. तर मित्रांनो, 2026ची मकर संक्रांती जे आहे ती 14 जानेवारी 2026ला आहे आणि बुधवार वार हा बुधवार असणार आहे. याचा पुण्यकाल जो आहे तो 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 पासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि यालाच आपण उत्तरायण म्हणतो. उत्तरायण म्हणजेच अंधारातून उजेडाकडे जाण्याचा प्रवास. तर या वर्षीची मकर संक्रांती कशावरती आलेली आहे ते आज आपण पाहूयात. तर वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केलेले असून हातात गदा घेतली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ काय आहे? तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आता आपण पाहूयात मकर संक्रांतीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे. तर परंपरेनुसार उत्तरायण काळ शुभ आणि सकारात्मक मानला जातो. देवपूजा, दान, जप याचे फळ लवकर मिळते. नवीन सुरुवात करण्यासाठी हा दिवस श्रेष्ठ मानला जातो. म्हणूनच संक्रांतीला लोक सूर्यनमस्कार करतात, तिळगुळाचे दान करतात, देवाचे स्मरण करतात. त्याचप्रमाणे यावर्षी आपल्याला कोणते दान करायचे आहे तर नवे भांडे किंवा गाईला घास, अन्नदान, तिळदान, गुळदान, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने आपल्याला करायचे आहेत. आपल्या ऐपतीनुसार आपण ती करू शकतो. आणि दान करताना आपल्या जुन्या वस्तू दान नाहीत करायचं. जे पण काय आपल्याला छोटी वस्तू का असेना पण ते आपल्याला नवीन घेऊन त्याचं दान आपल्याला हे करायचं आहे. तर या मकर संक्रांतीला कोणता रंग घालायचा नाही आहे? तर यावर्षी मकर संक्रांती जी आहे ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची कपडे घालायची नाही आहेत.
या संक्रांतीला आपल्याला काय करायचे आहे? तर या संक्रांतीला आपल्याला सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचे आहे, तिळगुळाचे दान करायचे आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जाप करायचा आहे. मनात राग द्वेष न ठेवता गोड बोलण्याचा संकल्प करा, कारण संक्रांत आपल्याला शिकवते की तिळासारखं मन शुद्ध ठेवा आणि गुळासारखी वाणी गोड ठेवा. म्हणूनच तर म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या वर्षीची किंक्रांत जी आहे ती 15 जानेवारीला आहे, म्हणजेच वार गुरुवार हा आहे. तर या दिवशी आपल्याला शांत बसायचे आहे, कोणाशी जास्त आपल्याला वाद करायचे नाही आहेत, भांडण तंटा अजिबात करायचं नाही. कारण असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी जर आपण भांडण केलं किंवा कोणासोबत मतभेद झाले तर वर्षभर आपल्याला हे वर्ष चांगलं जात नाही, वर्षभर वादच होत राहतात, असं आपल्याला आपले पूर्वज सांगत होते. त्याप्रमाणे आपल्याला शांत राहायचं आहे, कोणाशीही भांडण करायचं नाही आहे, सगळ्यांसोबत गोडच बोलायचं आहे. तर मी तुम्हाला मित्रांनो सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि या मकर संक्रांतीला सूर्यदेव तुमच्या आयुष्यातील सगळा अंधार दूर करो आणि उजेड, सुख, समाधान देवो. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.